धुळे महापालिका निवडणूक, भाजप कोअर कमिटीची बैठक संपन्न. धुळे महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाच्या कोअर कमिटीची महत्त्वपूर्ण बैठक जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या उपस्थितीत पार पडली. या बैठकीत निवडणुकीच्या रणनीतीवर सविस्तर चर्चा करण्यात आली. सध्या भाजपाकडे इच्छुकांची मोठी गर्दी असून उमेदवारांची निवड करताना वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करूनच अंतिम निर्णय घेतला जाणार असल्याचं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. शहराच्या विकासाच्या मुद्द्यांवर ही निवडणूक लढवली जाईल, अशी ठाम भूमिका यावेळी पालकमंत्री जयकुमार रावल यांनी मांडली आहे. विद्यमान स्थितीत भाजपाचे 50 नगरसेवक महापालिकेत असून आगामी निवडणूक महायुतीच्या माध्यमातून एकत्रितपणे लढवावी, अशी तीव्र इच्छा कार्यकर्त्यांनी या बैठकीत व्यक्त केली आहे. उमेदवारांची नावे आणि युतीचा अंतिम निर्णय मुंबईत पक्षश्रेष्ठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष यांच्यासोबत होणाऱ्या बैठकीत निश्चित केला जाणार आहे. कोर कमिटीचे सदस्य लवकरच मुंबईला जाऊन वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करतील आणि त्यानंतरच महापालिकेच्या जागा वाटपाचे आणि उमेदवाराचे चित्र स्पष्ट होईल.
गतवैभव प्राप्त करण्यासाठी, कारण धुळे शहर जे आहे ते औरंगाबाद, नाशिक, जळगाव अनेक शहरांना इक्वी डिस्टन्स आहे. तितकंच जवळ आम्हाला बरोडा, इंदोर पण आहे आणि म्हणून त्या शहरांना मध्यवर्ती असलेलं हे शहर आहे. जुन्या काळामधलं मोठं व्यापारी पेठ होतं. मध्यंतरीची गती, अर्थव्यवस्थेची गती थोडी कमी झाली आणि म्हणून त्याला एक विकसित शहर, एक स्मार्ट सिटी म्हणून डेव्हलप करण्यासंदर्भातलं आमची योजना आहे. आमचा अजेंडा हा नगरपालिकेमध्ये स्मार्ट धुळे, सुंदर धुळे, सुरक्षित धुळे अशा प्रकारचा अजेंडा घेऊन आम्ही पुढे निघालो आणि याच्यामधलं काम आम्हाला करायचं. बऱ्याच वेळा धुळे शहरामध्ये आम्ही असं संकल्प देखील केला, कोर कमिटीमध्ये चर्चाही झाली की बऱ्याच वेळा राजकीय करण्यासाठी, शहरामध्ये वेगळे युक्तिवाद करण्यासाठी वेगवेगळा अजेंडा घेऊन ज्याचा त्याचा अजेंडा असेल, परंतु आम्ही ठरवलेलं की आमचा अजेंडा हा जो आम्हाला आमच्या केंद्राने, आमच्या राज्याने आम्हाला दिलाय, विकसित धुळेचा योजना घेऊन आम्ही पुढे निघालो आणि तोच आमचा अजेंडा राहील, तेच आमचे मुद्दे राहतील आणि त्याच्यावरच आमचे भाषण सुद्धा केंद्रित असतील. आणि मग तशा प्रकारचा प्रयत्न आम्ही सगळे करणार आहे. अनेक आमच्याकडचे जे उमेदवार आहेत त्याच्यामधले समाजातल्या सगळ्या घटकांचं प्रतिबिंब असावं आमचा प्रयत्न आहे. अनेक प्रकारचे, म्हणजे आमच्याकडे इतका मोठा टीम आहे, सगळ्यांचंच आम्हाला विचार करता करता अनेक आमचे बरेच चिंतन मंथन चालू आहे. असं सुद्धा टेक्स्टाईल याला निर्माण करण्यासंदर्भातले त्याच्यामधलं कॉपीराईट, त्याच्यामधली टेक्नॉलॉजी ही सुद्धा ही चर्चा इथे शहराच्या आमदारांशी आम्ही त्याच्यामध्ये केली. आणि म्हणून अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी जे आपल्याकडे मॉडर्न मॉल, शॉपिंग सेंटर वेगळ्या वेगळ्या ठिकाणी हे करण्याचा संकल्प आपण केला. दसेरा मैदानमध्ये एक मोठं शॉपिंग कॉम्प्लेक्स आणि ते आधुनिक, म्हणजे त्याच्यामध्ये हाईटच 12, 13, 14 फीटची आपण त्या दुकानांची घेतलेली, अशा प्रकारचे एक सुंदर शॉपिंग कॉम्प्लेक्स आपण तिथे करतोय. पाच कंदील जवळ त्याचा तसा रूप ठेवून त्याच्यामध्ये पाच कंदीलला 55 कोटी रुपयाचं जवळपास एक शॉपिंग कॉम्प्लेक्स आम्ही तिथे विकसित करतोय. भारतातल्या सगळ्या रेल्वे काश्मीरपासून तर कन्याकुमारीपर्यंत आणि आसामपासून तर द्वारकापर्यंत जाणारे सर्व रेल्वे या आपल्या नरडाण्याला, या आपल्या धुळ्याला थांबतील. त्याच्यासाठी मनमाड इंदोर रेल्वेचा मार्ग हा सातत्याने आम्ही सगळ्यांनी मागणी केली, सगळ्यांनी पाठपुरावा केला, परंतु बाबा भामरेंच्या प्रयत्नांनी त्याला आपल्याला यश मिळालं आणि 18,000 कोटी रुपयाचं आपण ते रेल्वे मार्गाला मोठी गती देऊ शकतो. त्याच्या माध्यमातून ऐतिहासिक धरोहरला जपणं हा देखील काम आपण भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांचा जो इथे बंगला होता, त्या बंगल्याला सुद्धा एक ऐतिहासिक स्थळ म्हणून, तिथे एक महत्वाचं स्थळ म्हणून त्याला आम्ही विकसित करण्याचं सुद्धा DPDC मधनं ठरवलेलं. आपल्या शहरामध्ये अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी MIDCला अजून आम्ही विस्तारित करून त्याच्या माध्यमातून प्रकल्प आणण्यासाठी सातत्याने त्या बैठकी चालू. माझ्याकडे जे प्रोटोकॉल विभाग आहे त्याच्यामधनं बरेच देशांची ज्यावेळेस शिष्टमंडळ येत असतात त्यावेळेस मी महाराष्ट्राच्या संदर्भातली माहिती देत असताना त्यांना आवर्जून धुळे शहरामध्ये सुद्धा आम्हाला स्कोप आहे, आपण त्याच्यामध्ये यावं असाही आमचा आग्रह असतो आणि त्यांना तो याची माहिती देखील देतात. वेळोवेळी शहराच्या आमदारांना सुद्धा अशा बैठकींना मी बोलून त्यांना मध्यंतरी मी संधी देखील दिली. मागच्या पूर्वी राज्याच्या प्रमुख कोर कमिटीला आम्ही पाठवली, त्याच्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री, प्रदेश अध्यक्ष, इलेक्शन कमिटी प्रमुख आणि इतर आमचे नेते त्याच्यामध्ये आहेत आणि त्यांना आम्ही पाठवले. त्यांनी देखील काही सर्वे केले आणि उद्या आम्ही साधारणतः 5 वाजेला आम्हाला मुंबईला सगळ्यांना बोलवलेलं, आम्ही त्या बैठकीमध्ये जाणार आहे, काही प्रतिनिधी त्याच्यामध्ये जाणार आहे आणि ही जी काय माहिती जिल्ह्याची आहे ती घेऊन जाणार. मुख्यमंत्रीच्या स्तरावर, प्रदेश अध्यक्षाच्या स्तरावर आणि इलेक्शन कोर कमिटीच्या स्तरावर याच्यामध्ये उमेदवारांचं जवळपास निश्चिती सगळीच तिथे होणार आहे आणि ते आम्हाला कळवते. त्या पद्धतीने आम्ही काम करू, इलेक्शनच्या कामाला लागू. सारी यंत्रणा आमची सज्ज आहे. आमचे अनेक कार्यकर्ते असे आहेत की ते म्हणतात बा आम्ही निवडणूक नाही लढणार, पण आम्ही कार्यकर्ते म्हणून आम्हाला काम करायचं आणि त्यांनी बूथपर्यंतचं काम त्यांनी सुरू केलं. मोठ्या प्रमाणात लोकांचा प्रतिसाद आहे, जनतेचा कौल आमच्या बाजूने. एकंदरीत महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं तर धुळ्यापासून तर मुंबईपर्यंत सगळीकडे भारतीय जनता पार्टी महायुती सगळ्या पद्धतीने जोरात आहे आणि मला वाटतं की मागच्यापेक्षा अधिकच्या मतांनी, अधिकच्या आकड्यांनी आम्ही पुढे येऊ, तोच प्रयत्न आमचा आहे. आणि मग आपल्या सगळ्यांना हा विकासाचा अजेंडा आणि त्याच्या मागचा हेतू हा आपल्या सगळ्यांना अवगत करावा मग आजची बैठक घेण्यात आली होती.
Chandrashekhar Ahirrao, Janvishwas news, Dhule.